भरधाव वेगानं आलेल्या कार चालकामुळे सायबर चौकातील अपघात झाला असं प्रथमदर्शनी दिसून आलं. त्यामुळं त्या कार चालकाबद्दल संतप्त भावना होत्या. मात्र प्रत्यक्षात गाडी चालवत असताना चालक व्ही एम चव्हाण यांना हृदयविकाराचा झटका आला आणि त्यातून त्यांचा गाडीवरील ताबा सुटला असावा अशी शक्यता आहे. या अपघातात मृत्युमुखी पडलेले बहात्तर वर्षांचे व्ही एम चव्हाण हे शिवाजी विद्यापीठाचे माजी प्रकुलगुरू होते. त्यांच्या मृत्यूनंतर शैक्षणिक क्षेत्रातील अनेक मान्यवरांनी त्यांच्या घरी धाव घेतली. पस्तीस वर्षांपेक्षा अधिक काळ व्ही एम चव्हाण शिक्षण क्षेत्रामध्ये कार्यरत होते. सन दोन हजार ते दोन हजार पाच या कालावधीत त्यांनी शिवाजी विद्यापीठाचं प्रकुलगुरुपद भूषवलं होतं. राम ताकवले हे कुलगुरू असताना व्ही एम चव्हाण यांनी प्रकुलगुरुपद भूषवलं. ताकवले यांची कुलगुरुपदाची मुदत संपल्यानंतर नवीन कुलगुरू नियुक्ती होईपर्यंत चव्हाण यांच्याकडे कुलगुरुपदाची सूत्र सोपवण्यात आली होती. सायबर आणि भारती विद्यापीठासह विविध शैक्षणिक संस्थांचे संचालक म्हणूनही चव्हाण यांनी काम पाहिलंय. तसंच शिवाजी विद्यापीठात त्यांनी अनेक विद्यार्थ्यांना पीएच डी आणि एम फिलसाठी मार्गदर्शन केलंय. आज त्यांच्या अपघाती निधनाचं वृत्त समजताच माजी प्राचार्य डी आर मोरे यांच्यासह शिक्षण क्षेत्रातील मान्यवरांनी त्यांच्या घरी धाव घेतली. चव्हाण यांच्या पश्चात पत्नी, एक मुलगा, दोन मुली असा परिवार आहे. सध्या मुलगा हिमाचल प्रदेशमध्ये आणि मुली परदेशात असल्यानं ते Kolhapur आत आल्यानंतरच व्ही एम चव्हाण यांच्यावर अंत्यसंस्कार होणार आहेत. काही दिवसांपूर्वी चव्हाण पाय घसरून बाथरूममध्ये पडल्यानं त्यांच्या एका डोळ्याच्या वर भुवईजवळ छोटी जखम झाली आहे. शिवाय त्यांना उच्च रक्तदाब आणि शुगरचा त्रास होता. आज त्यांना गाडी चालवत असतानाच हृदयविकाराचा धक्का बसला आणि त्यातून गाडीचा वेग वाढला असावा अशी शक्यता आहे. दुसरीकडं अपघातातील मृत युवक हर्षद पाटील हा राजारामपुरी पोलीस ठाण्यासमोरच राहतो. त्याचे वडील रिलायन्स मॉलमध्ये कर्मचारी म्हणून काम करतात. हर्षदचा अपघाती मृत्यू सर्वांच्याच मनाला चटका लावून गेलाय. आईसह नातेवाईकांचा हंबरडा मन हेलावून टाकणारा होता. हर्षद राहत असलेला संपूर्ण परिसर शोकसागरात बुडाला असून नागरिकांनी त्याच्या घरासमोर मोठी गर्दी केली होती.